ईव्हीएम एकदा असणार चेक करावी डेटा डिलीट करू नये म्हणून त्यांनी असणार जे सांगितलेलं आहे त्याच्याच बरोबर ज्या ईव्हीएम एम मतदारसंघामध्ये होत्या पण वापरल्या गेलेल्या नाहीत अशा ईव्हीएम कोर्टाने कोर्टाच्या प्रेमायसेसमध्ये बोलाव बो, बोलावं आणि ज्या मतदारसंघातल्या ज्या मशीन्स आहेत आठशे साडेआठशे नऊशे मतदान असेल ते पूर्णपणे नावं जशी फीड केलेली असतात त्या प्रमाणात रोटेशनमध्ये मतदान त्या ठिकाणी करायला सांगावं आणि ते, सांगा ते मतदान योग्य येते का म्हणजे आता समजा साडेआठशे मतदान आहे असं धरून चालू आणि सात उमेदवार आहेत ते सात उमेदवार आहेत म्हणजे सात माणसं त्यांनी उभी केली पाहिजे आणि त्या प्रत्येक सात माणसाला एकशे तीस मतदान हे करायला सांगितलं म्हणजे राऊंडमध्ये वन आफ्टर न ते करून घेऊन त्या त्या उमेदवाराला एकशे तीस मतदान मिळतं का हे सुप्रीम कोर्टाने तपासून घ्यावं म्हणजे मग सुप्रीम कोर्टाच्या लक्षात येईल की ई व्ही एममध्ये मध्ये असणारी जी चिप आहे ही मॅन्युप्युलेट होते की न होते याच्या संदर्भातला मग कोर्ट निकाल त्या ठिकाणी घेऊ शकतो वादग्रस्त वर्मा अभिषेक वर्मा यांनी काल शिंदे गटात दिल्लीत प्रवेश केला त्यावरून संजय राऊतांनी असा आरोप no केला no, आहे no की कालचं साहित्य संमेलन हे केवळ दलालीत सुरू आहे नो कॉमेंट्स नो नो कॉमेंट्स सर एकंदर मागे गणेशोत्सवावर कुठेतरी विसर्जन ची पाठ वाट पाहतो आणि गणपती सारखोचा असेल किंवा कांदिरीचं असेल तसं पाहता सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर कुठेतरी पालिकेने त्यांना निर्बंध घातले आहेत आणि समुद्रामध्ये विसर्जन करू देत नाहीत त्यामुळे कुठेतरी नाराजी व्यक्त होते कसं पाहता एकंदरी या धार्मिक मी असं म्हणणार आहे की लोकसंख्या जशी वाढते तशी गणपतीची संख्या सुद्धा वाढते बरं त्या इथे कुठेतरी नियंत्रण येणं हे गरजेचं आहे त्या आता पैशाचा सुळसुळाट एवढ्या मोठ्या प्रमाणात चाललेला आहे की एका रस्त्यावरती दहा गणपती तुम्हाला दिसतात तेव्हा हा श्रद्धेचा भाग नाही तर हा खेळाचा भाग झाला असं मी त्या ठिकाणी मानतो त्याच्यामुळे महानगरपालिका असेल किंवा राज्य शासन असेल त्यांनी जेवढे जुने गणपती उत्सव मंडळं जी आहेत जुनी आहेत सगळी त्यांना बोलवून एक योग्य ते पॉलिसी या ठिकाणी केली पाहिजे असं मी त्या ठिकाणी मानणार आहे नाही तर असणार राजकारणासाठी मंडळ काढायचं बसवायचं तिथे जे काही चालतं ते चालतं त्याच्यामध्ये परंतु उपासनापेक्षा हे अधिक त्या ठिकाणी निर्माण होते अशी परिस्थिती आहे तर त्याला कुठेतरी नियंत्रण केलं पाहिजे या मी आहे परभणी आणि पीडच्या घटनेला दोन महिन्याहून अधिकचा काळ झालेला आहे पाहिजे तशी, तशी एकंदरीत भूमिका समोर आलेली नाही दसची असणारी डुप्लिकेट भूमिका बाहेर म्हणजे नॉन मराठ्यावरती अन्याय झालं तर असणार सेटल करा देशमुख मराठ्यावरती अन्याय झाला ते तर त्याला असणार न्याय द्या ही जी दसची जी भूमिका आहे ही माझ्या अंदाजानं कुठेतरी चुकीची भूमिका आहे आणि समाजामध्ये द्वेष बसवणारी भूमिका असं त्या ठिकाणी मानतोय त्याच्यामध्ये मी या आठवड्यामध्ये मुख्यमंत्र्यांची पुन्हा असा वेळ मागितलेली आहे तर का लातूरची जी घटना आहे परभणीची परभणीच्या घटनेमध्ये असणार आम्ही फार काही हस्तक्षेप करू शकत नाही आहोत याचं कारण असं आहे की ती कस्टोडियल देत आहे आणि कस्टोडियल देत असल्यामुळे मॅजिस्ट्रेटनीच ती इन्क्वायरी चालू केलेली आहे त्यांची जोपर्यंत कम्प्लीट होत नाही तोपर्यंत पुढे आम्हाला काही जाता येत नाही अशी असणारी परिस्थिती आहे परंतु लातूरमधली असणारी जी घटना आहे ती घटना म्हणजे एक ऑनर किलिंग असणारी घटना आहे आणि त्या संदर्भातला असणाऱ्या मुख्यमंत्र्यांची मी वेळ मागितलेली आहे पुढच्या आठवड्यामध्ये आणि तिथे एक ऑनर किलिंगच्या संदर्भातली एक महाराष्ट्र शासनाची पॉलिसी आली पाहिजे असं माझं स्वतःचं म्हणणं आहे आणि हे जे द्वेष पसरवणारा भाग जो आहे तो मला वाटतं इथल्या राजकारण्यांनी थांबावा अशी असताना पर्शन मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट सुद्धा घेतलेली आहे काय म्हणतात ते माझी असं मी कालही रात्री म्हणालो होतो तिथे असणार की मुलुंडला एका महिलेची जागा बिल्डर असणारा घशाखाली घालायला बघत होते कोकण कमिशनरनी आदेश दिलेत की ती जागा त्यांची आहे आणि त्यांनी त्यांनाच मिळाली पाहिजे त्याची अंमलबजावणी करण्याच्या ऐवजी ॲडिशनल कमिशनर कोकण विभाग जे आहे त्यांनी फेरफार उतारायच्या निमित्ताने ती जमीन पुन्हा त्यांच्याकडून काढून घेण्याचा असणारा प्रयत्न घेतला अशा असणाऱ्या परिस्थितीमध्ये अपील जे आहे ते आ, मंत्री महोदयांकडेच त्या ठिकाणी आहे ते अपीलला मी दाखल केलं होतं काल हियरिंगला होतं पण दिवसा ते नसल्यामुळे रात्री ते असणारं हिअरिंग त्या ठिकाणी झालं स्टे ऑर्डर झालेली आहे आणि सात तारखेला त्याचं असणारं फायनल ऑर्डर आहे त्याच्यामुळे बी जे पीचे महाराष्ट्राचे अध्यक्ष बावनकुळे ह्यांना भेटायला मी गेलो नव्हतो तर मंत्री बावनकुळे यांना मी भेटायला गेलो नैतिकता म्हणून या अगोदर पण आर पाटलांनी राजीनामा दिला काय वाटतं राजीनामा माया अंदाजांना तुम्ही आर आर पाटलांचं जर म्हणत असाल ते गृहमंत्री असताना आणि ह्याच्यामध्ये दबाव टाकून राजकारण राजीनामा दिलेला आहे त्याच्यामुळे असणारा आणि तो प्रचंड दबाव मलाही माहीत होता काय आहे त्याच्यामध्ये उलट तो राजीनामा घेणंच पहिल्यांदा चुकीचं होतं असं मी त्या ठिकाणी आहे याचं कारण की त्यांना स्केप गोट करण्यात आला आर आर पाटील यांना असणारं स्केप गोट करण्यात आला त्यांच्या अध्यक्षाकडूनच तो स्केप गोट करण्यात आला याचं कारण की ज्या अधिकाऱ्याकडे माहिती आली होती की बोटीतून माणसं येणार आहेत मुंबईला अटॅक करण्यासाठी ती चोवीस तास सॉरी अठ्ठेचाळीस तास डिले केली आणि रिले केली नाही त्या अधिकाऱ्यावरती काहीच कारवाई झालेली नाही ते आज रिटायर्डही झालेले आहेत त्याच्यामुळे असणार आता जे नैतिकता नैतिकता जे म्हणत आहेत ते नैतिकता नाही त्या अधिकाऱ्याला वाचवण्यासाठी आर आर पाटील यांचा असणारा बळी देण्यात आला होता धनंजय मुंडे राजीनामा घ्यायला पाहिजे आज म्हणणं असं त्याच्यामध्ये मी की मी अजित पवारांच्या भूमिकेशी सहमत आहे याच कारण असं आहे की कोणीतरी आरोप करते तुमच्यावरती की अमुक आण वर्तमान ते वर्तमानपत्र आणि टी व्ही असणारा सगळ्या गोष्टी चालवत आहे मान्य आहे मला की असणारा वाल्मिक जे आहेत ते त्यांचे सहकारी असतील पण तुम्हाला कोणाला तरी सहकारी कोणाचं नाही कोणाचं तरी असतच तिथे असणारा धनंजय मुंडे यांचा रोल आहे याचं दाखवून दिलं तर माझ्यासारखा पहिलं असेल की त्यांनी राजीनामा द्यावा ही मागणी करणार आहे पण तुम्ही ज्यावेळेस त्यांचा रोलच दाखवत नाहीये फक्त मित्रत्वाचं नातं दाखवत आहे कार्यकर्त्याचं नातं ज्यावेळेस दाखवत आहे किंवा यांचे सगळे पैसे सांभाळणार आहे असंही तुम्ही ज्यावेळेस आहे मान्य वेगवेगळे रोल्स आहेत पण ते त्या खुणाच्या इश्यूमध्ये मुंडेंचा रोल आहे का हा मला त्याच्यातला महत्वाचा आहे असं मी त्या ठिकाणी मानतो मी समर्थनही करत नाहीये आम्ही असा थांबलेलो आहोत जोपर्यंत पुरावा येत नाही तोपर्यंत आपण या प्रश्नावरची भूमिका घ्यायची नाही असेल ना माझं म्हणजे माझं म्हणणं असं आहे की आपण जे म्हणताय ते बरोबर असेल किंवा पंकजा मुंडे म्हणताय तेही बरोबर असेल त्यांच्याशिवाय पान हलत हे ही त्या नाही पण पंकजा हे कुठे असताना म्हणते त्या ठिकाणी की जे काही देशमुखांचं झालं हे असणार धनंजय मुंडेंच्या सांगण्यावरनं आहे असं आहे का असं ज्या दिवशी त्या ह्या स्टेटमेंट करतील त्या दिवशी आम्ही असणारा आमची भूमिका आम्ही जी घेतलेली नाही किंवा आजही मी आता म्हटलोय की आम्ही काहीच भूमिका घेतलेली नाही आम्ही पहिल्यांदा भूमिका घेऊ त्या ठिकाणी मुंबई महापालिकेसाठी सगळेच पक्ष पुढे लागलेले आहेत वंचित जी काय आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्स ला पर... सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा लाईक आणि शेअर करा